आणि म्हणून ह्या मालिका बघा सगळ्या, एकही मालिका नाही सासरा आणि जावई यांचं भांडण होईल. दोघंही डोनर्स आहेत, लक्षात ठेवा, नॅचरल डोनर्स आहेत. म्हणून हा शेवटी शरीर धर्मातूनच येणारा मानवी धर्माचा प्रवास आहे श्रोते, असं काय करता. आणि ते लक्षात आलंच पाहिजे. याच्यात ना पत्नी म्हणून किंवा स्त्री म्हणून माझ्या बायकोची चूक नाही, याच्यामध्ये मी त्याच्यावरती बुद्धिबळाचा डाव खेळला पाहिजे. म्हणून सासू सुनेमधलं भांडण आहे. ज्या मुलाला शहाणं करण्यासाठी मला पंचवीस वर्ष लागली त्याला हिनं पंचवीस मिनिटात वेडा कसा केला, असा तो सासूचा प्रश्न आहे, त्याला उत्तर नाही आहे ना. आणि म्हणून इंग्रजी लग्नपत्रिकेमध्ये प्रज्ञा वेड्स संजय असं लिहिलं. तो वेड शब्द मराठी आहे, तो इंग्लिश नाहीच आहे. प्रज्ञानी संजयला वेड लावलं, त्या वेडिंग सेरेमनीला बाकीच्या वेड्यांनी या, असं ते आहे सर. आणि म्हणून जरी तुम्ही सुनबाईने सासू, एक तर मला मी कपाशका नेहमी सांगतो की सासूबाईंना सासूबाईच म्हणा, उगाच आई म्हणून हाक मारायचं आणि दोघीही कन्फ्यूज, चांगलं नाही ना. विषाची बाटली आहे, त्याच्यात अमृत असं लेबल लावलं, ते आतलं बदलणार आहे. आणि म्हणून इथे जो स्त्रीवर्ग बसलेला आहे माझ्या मैत्रिणी सगळ्यांनी लक्षात ठेवा, हा बुद्धिबळाचा डाव आहे, तुम्ही खेळा. आणि तुम्ही खेळत असता. किती वेळा पुरुषांना कळत नाही की बायका पण गणिती डाव खेळतात. मी कॉम्प्युटरवरनं उठत नाही, माझी बायको सारखी बोंब मारत असते, उठ मारायची, आता बंद झाली, समोरच्या विंगकडे तोंड करून स्वयंपाकघरातून पानं घेतले चला, पानं घेतले चला. छोटीशी बाब आहे घरामधली. आणि मी चिडायचो, तुला कल्पना आहे का मी काय काम करतोय, परत परत ओरडतेस काय, समोरच्या विंगमध्ये ऐकू जाते काय, अक्कल आहे की नाही तुला, असं करून घरातलं वातावरण उगाच डिस्टर्ब करून नात्यामध्ये तरेवाईकता आणण्याच्या ऐवजी मी शांतपणे विचार केला आणि बुद्धिबळाचा डाव खेळला. एकदा तिने हाक मारली आणि मी त्याच वेळेला कॉम्प्युटर बंद केला आणि स्वयंपाकघरात गेलो, ती भाजी फोडणीच टाकत होती. मी म्हटलं हे काय, म्हणाले मला काय माहिती लगेच याल. मी ती पण गणितच खेळत असेल तर मग आपणही गणित खेळूया आणि बुद्धिबळाचा डाव मस्त रंगवूया. शेवटी चौसष्ट चौकोन आहेत श्रोते हो, चौसष्ट, चौदा विद्या चौसष्ट कला, तेवढे चौकोन आहेत. खेळा की या बुद्धिबळाचा डाव. आणि मग पुरुषांनी काय करायचं एवढं सांगतो आणि मी थांबतो. पुरुषांनी काय करायचं ॲज अ डोनर, आणि it is your responsibility, म्हणजे it is our responsibility. घरातलं वातावरण सर्वोत्तम ठेवण्याची जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून पुरुषाकडेच असण्याचं प्रमुख कारण आहे. मी ह्यांच्या बाजूने मुद्दाम बोलतो म्हणून नव्हे, यातल्या अर्ध्या मला दिसत पण नाही आहेत, तिकडे कुठे आत आहे, तिकडे गेले जाऊ बाई, त्यांचं पण गणित आहे तिथे का बसायचं ते, ते इकडनं दिसणार नाही त्या दरवाजातून गेलेल्या.
लक्षात ठेवा पुरुषो, आपली विचारसरणी गोलाकार ठेवा म्हणजे प्रॉब्लेम सुटतो. वर्तुळ आहे सगळं. वसुधैव कुटुंबकम म्हणायचं असेल तर पुरुषांनी आपली विचारसरणी गोलाकार ठेवायची. माझ्या दृष्टिकोनातून कोन घ्यायचाच नाही. कोन घेतला की टोचतो. From my point of view म्हणालात की डिसअपॉइंट झालाच कोणतरी. आणि वर्तुळाकार ठेवलं की मग प्रॉब्लेम येत नाही. बायको टँजंट, आई टँजंट, सासू टँजंट, असं सगळं कोणी अडतच नाही. आणि मधल्या वर्तुळावरती कुटुंब मस्त फिरत राहतं. आणि मग ह्या नातेवाईक वर्तुळातून तऱ्हेवाईक जन्मालाच येत नाहीत. आणि एकदा या वर्तुळातून तुम्हाला कळलं की अरे कोणी अडतच नाही आपल्याशी, सगळं छान फिरतं आहे चक्र. शेवटचा शब्द व्याख्यानाच्या शीर्षकातला आपल्याजवळ उपलब्ध होतो आणि तो आहे मनशांती. धन्यवाद.